दुचाकीवर जाणाऱ्या दोघांना अज्ञातांनी मारहाण केल्याची घटना कर्णपुरा बसस्थानकाजवळ रविवारी रात्री आठ वाजेच्या सुमारास घडली आहे. या प्रकरणी छावणी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा देखील दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी शेख मोहसिन जाफर यांनी छावणी पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दिली आहे. त्यानुसार ते मित्रांसोबत मोटारसायकलवर नगर नाक्याकडून कोकणवाडीकडे जात असताना कर्णपुरा बस स्थानकाजवळ दोन व्यक्ती पायी जात होते. त्यांनी मोटारसायकल अडवली. त्यावर आमची मोटारसायकल का अडवली असे विचारले असता याचा राग येऊन ते मारहाण करू लागले. त्याचवेळी त्यांच्या सोबतचे दोन व्यक्ती आणि चार महिला कारमधून आल्या. त्यांनी त्यांच्या हातातील लोखंडी रॉडने मारहाण करण्यास सुरुवात केली, तर पायी जाणाऱ्या एका व्यक्तीने कमरेचा पट्टा काढून मोहसिन यांना मारहाण केली, तर इतरांनी लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. या प्रकरणी कार चालक तसेच दोन महिला आणि दोन व्यक्तींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास छावणी पोलीस करत आहेत.